मी सुजाता रामटेके पुरवठा निरीक्षण अधिकारी तहसील कार्यालय केस दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयाकडून वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली होती की शिधापत्रिकाधारकांनी दिनांक चार मार्च ते सात मार्चपर्यंत तव। केस तहसील अंतर्गत कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले असून लाभार्थ्यांनी सदर कॅम्पचा लाभ घेऊन ई के वाय सी करण्यात यावी तथापि शासनाचे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावेतो शिधापत्रिकाधारकांनी ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत त्यामुळे शि सर्व शिधापत्रिकाधारकांनी शासनाच्या निर्देशानुसार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच ई के वाय सी करणे बंधनकारक राहील तदनंतर लाभार्थ्यांचे जर त्यांनी ई के वाय सी केलेली नसेल तर धान्याचा लाभ त्यांचा बंद होण्याची शक्यता आहे मात्र शासनाकडून जर या कार्यालयास किंवा वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश प्राप्त झाले तर अठ्ठावीस फेब्रुवारीनंतरसुद्धा आपण ई के वाय सी करू शकता तथापि मेरा ई के वाय सी ॲप आलेला असून सर्व शिधापत्रिका धारकांनी त्यांच्या करता वर सुद्धा करता शकते। आधार करता एक दिवसाचा कालावधी जर राहिलेला आहे एखाद्या नागरिकाकडे जर मोबाईल उपलब्ध नसेल तर त्यांनी दुसऱ्याच्या मोबाईलवरून वरून डाउनलोड करून ते करू शकतात का होय नक्कीच ते करू शकतात कोणत्याही मोबाईल वरून त्यांना EKYC करता येते. अठ्ठावीस फेब्रुवारीच्या नंतर केवायसी करण्याचे रेशन धारक जे लाभ जे आहेत बाकी राहणार आहेत त्यांचा अहवाल आपण आपल्या वरिष्ठ कार्यालयाला कळवणार आहात का? होय कारण शक्य होईल तेवढ्या लाभार्थ्यांचे EKYC करण्याचा प्रयत्न सुरू आहे रास्त भाव दुकानदारांकडून परंतु जर काही शिल्लक राहिलेले असेल लाभार्थी, त्यांचा अहवाल त्यांची ई केवायसी करण्या संदर्भात किंवा मुदतवाढ वाढ मिळणे संबंधात आपण माननीय जिल्हा पुरवठा <coughs> अधिकारी कार्यालयास कळविण्यात येईल जिल्हा पुरवठा अधिकारी बीड यांच्याकडून आपणाला आदेश प्राप्त झाल्याच्या नंतर आपण नागरिकांना कसं आवाहन करा माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाकडून या कार्यालयास ई केवायसी संदर्भात पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतर आपण माहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा कॅम्पचे नियोजन करण्यात आलेले आहे या याबाबत वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देऊन सदर कॅम्पचा लाभ घेण्यात यावा याबाबत नागरिकांना कळविण्यात येईल